Narendra Modi म्हणतोय की माझी गॅरंटी. नरेंद्र बाबू असताना स्वतःच्या बायकोला बरोबर ठेवत नाही, तिला गॅरंटी दिलेली. आपण नाथ्या गोत्यातले सुद्धा नाही आहोत. कापूस होतोय, सोयाबीन होतोय, परंतु व्यापाऱ्याचं आणि राजकर्त्याचं साठगाठ झाल्यामुळे हमी कायदा जो आला पाहिजे तो हमी कायदा येत नाही. आता सगळे जणांचे जाहीरनामे आपण बघितलं तर पुन्हा आम्हाला सत्ता द्या, आम्ही हमी कायदा करतो. माझ्यासारखा विचारतो, मागचे 5 वर्ष तुम्ही काय करत होतात? मागच्या 5 वर्षामध्ये हमी कायदा तुम्ही का केला नाही? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? सत्ता तुमचीच होती आणि सत्ता असताना ज्यावेळेस केलेलं नाही तर पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही कराल याची गॅरंटी कुठे आहे मित्रो? आणि म्हणून ज्याची गॅरंटी नाही, Narendra Modi म्हणतोय की माझी गॅरंटी. नरेंद्र बाबू असताना स्वतःच्या बायकोला बरोबर ठेवत नाही, तिला गॅरंटी दिलेली, तिला गॅरंटी दिलेली, तर आपल्या गॅरंटीचं काय? आपण नाथ्या गोत्यातले सुद्धा नाही आहोत. म्हणजे आपण त्याच्या नात्या गोत्याचा असतो तर समजला असतो. त्याच्यामुळे याच्या गॅरंटीला काय बेभरोशाची गॅरंटी असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून इथं नुसतं हमी भाव नाही तर हा हमी भाव वाढून मिळाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.